राज्य शासनातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मित्रांनो, राज्य शासनातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कोणत्या दिवसाचा gr आहे व त्यामध्ये काय काय पॉईंट मेन्शन केले ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, हा gr दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आजच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया काय आहे डिटेल्स, सारांश बघूया. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचारी यांना अन्वये महागाई भत्त्या दरात सुधारणा करण्याबाबत प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. तर आता बघा, पॉईंट नंबर दोनमध्ये काय म्हटले, शासनाने असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतनाच्या आयोगानुसार सुधारित वेतन स्तरातील मूळ वेतनावरील अन्वये महागाई भत्त्या दरात शेहेचाळीसवरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या विद वेतनात रोखीने देण्यात यावा. तर सरकारी कर्मचाऱ्यांना खूप आनंदाची बातमी मिळाली. महागाई भत्त्यात हा शेहेचाळीसवरून आता पन्नास टक्के करण्यात आला आहे व मागील सहा महिन्याची जी थकबाकी ती सुद्धा जुलैच्या वेतनामध्ये ॲड होऊन सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर खूप आनंदाची बातमी. मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट व्हिडिओ घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारची नवनवीन अपडेट माहितीही घेऊन येत असतो. आणि तुम्हाला जर काही शंका असेल किंवा काही अडचण असेल तर खाली कमेंट करा, आपण लवकरात लवकरसुद्धा रिप्लाय देण्याचा त्याला प्रयत्न करू.